देवा, अहो हा मेलेला गणपती, याला लवकर सजीवंत करा.
हा. मेलेला गणपती आणि नाही तर केला असं ना, म्हणून त्या गणपतीला पहिले शिर कोणतं होतं आणि त्या शंकराने कोणतं जोडलं.
वरच्याकडून आणि पाचच्याकडून. मग कोणतं?
शंकर पार्वती दयाला झाले प्रसन्न, शंकर पार्वती दयाला म्हणून कोणत्याही कामाला गजानन गणपती, कुठे जागरण गोंधळ जरी असलं, खेळ तमाशा जरी असला, कथा कीर्तन जरी असलं, कोणत्याही कामाला गजानन गणपती.
गजानन गणपती, तरी सुद्धा गजानन गणपती, तरी सुद्धा गजानन गणपती, तरी सुद्धा गजानन गणपती. आणि संडासला जायचं तिकडे का देवाला कुरकुर येते का?
तुला काय करता गणपती का रे? अशा ठिकाणी देवाचा वापर करते का नालायक?
अहो ते बी एक छोटं मोठं कार्यच आहे.
काय कार्य आहे ते?
अशा ठिकाणी देवात नाही घेतल्यावर अडचण येत नाही, माणूस सटकन मोकळं होत.
कस का रे? ए मोकळं. अशा ठिकाणी देवाचा वापर करू नये.
बर नाही तर
म्हणून या ठिकाणी गाण्याचे म्हणून आटपले. छोटी मोठी गवळण म्हणणार आणि आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार.
हो हा
अरे पोरा, काय पोरा का काय फिरतंय?
काय पोरा? काय?
मी तो पोरगा आहे का का ग?
अ बाई, येतो पोरगा आहे का?
हा पोरगा नाही, हा माझा नातू आहे.
मग हा तुझा नातू आहे?
हा, मी सीता नाचतोय.
हा नातू आहे ना.
भाऊ तो मला नाही ओळखलं का?
कोणला तुला का?
हा, अरे मी तो आज आहे ना.
नाही ना. हा काय ना का रे?
काय आजा, काय आजा.
आणि तो आचाच म्हातारा मी भाऊ
या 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 या. कोण आहे, कोण आहे तुम्ही?
मला नाही ओळखलं मी याचा बाप आहे ना सर्जेराव.
नाही ना. ए सर्जेराव.
आणि बाबा इथे काय आले तुम्ही?
काय बाई? बाई तर जागरणाचा कार्यक्रम होता, घरमालकानं मला मिस कॉल दिला तर आलो.
हा कार्यक्रम होता, मिस कॉल दिला.
हा बाई जेवलो ना, घेतलं याच्या आईला बांधून
जेवण केलं मग? काय घेतलं बांधून?
काय बांधलं?
डबा जेवणाचा.
हा असं म्हणत
जा मग, जा मग, जा.
काय कार्यक्रम निघला मिस कॉल सोडी.
हा जा जा, जा मग जा.
येऊ का? हा
चाल की.
बाई, तुम्ही तिघे आल्या बिड्या कुदाला, तुम्ही कोण आहे?
काय आम्हाला ओळखलं?
नाही ना.
आम्ही देवाची देवदासी आहे.
देवाच्या ए मित्रा,
देवदासी.
काय म्हणती ही बाई?
ए काय म्हणते?
काय म्हणती म्हणलं देवाच्या याला कुठे द्यायच्या भाषा?
अरे या तिघी त्यांनी देवाच्या देवदाशा आहे, देवदाशा.
ए भाऊ,
फाश्या द्यायला लागला आम्हाला.
काय झालं?
आणि एखाद्याचा द्या मला फाशी.
लटकायला मनपता मला.
डाग मारून
होय मोकळा.
ओ बाई, तुम्हाला काय राग आला?
काय राग आला म्हणजे?
राग यासारखं बोलले भाऊ.
अहो, देवाचे देवदासी म्हणजे मला कळालं नाही.
कळालं नाही.
नाही.
अहो बाई, देवाच्या देवदाशा म्हणजे कोण?
आम्हाला देवाला सोडलेलं आहे.
तुम्हाला तिकडे देवाला सोडलेले आहे.
हो.
अरे त्यांना देवाला सोडलेले आहे.
मग याला कधी कापायचं?
कधी कापायचं आणि एखादी करा आमचं मटण.
का आम्हाला दे भाऊ पंगत सगळ्याला.
ए, अरे मटणाचा काय अंगुड आहे आपल्याला बिराव द्या.
घेऊन जा, घेऊन.
मुंडी घेऊन जा.
अरे मुंडी नका, मुंडी ना तर कोणाला धडकी देईन ते.
मग चारी पायन्या.
चारी पाय ना रोडनं नाही जायचं हो, लोकांच्या वावरानं बोकळती.
मग काय खाणार आहे मग पावसाने?
ये पाहुणे का?
हा, दोन पैसे शिल्लक गेले तर जाऊ द्या, पण जरा असं नरम राहू द्या हो.
हा, काय लागत पाहुण्याला?
काय सुभाष भाऊ, तुम्हाला असं नरम का पाहिजे?
हा, नरम का जरा टिंगराच राहू द्या.
हा, सिंगरच राहू द्या. एवढी चांगली वस्तू का ते पाहुणे?
हो बाई, टिंगरासाठी ना.
जाऊ द्या जाऊ द्या बाई, येडे ते पागल आहे बाई ते.
तरी
पागल आहे.
हा
तुम्ही चांगले भक्त दिसते भाऊ.
कोणाचं आहे भाऊ ते?
हा ते का
कोणाचं आहे? हा,
अरे ते माझ मी आपला जोडदार जोडदार.
बाई, म्हणजे तुम्ही देवाच्या मुरळ्या, तुम्हाला जायचं जेजुरीला.
काय? हा, मुरळ्या. हो ना.
हे बघा, तिघी जणी जाऊ नका.
मग जुनी मुरळी कोणती?
आपल्या गावामध्ये जुनी मुरळी, तिला सोबत घेऊन जा. तिने का खालच्या आळीची?
हा, ती का?
हा वडा झाडरा ती का बावळ वडा झाडरा पाय ना हुशार
ती वाडा धडरा ती. ए पागल, वाडा धडरा ती काय?
ती वडा वडा धरला ते काही.
मग
कोण राहते मग?
अहो, तुला माहिती का ती पुला आडा दिला.
हा,
फुला खाली राहते ना का गे?
अरे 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 अरे, एक म्हणती फुलं खाली राहती, एक म्हणती वडाच्या झाडावर राहती.
ए फुला खाली राहते. हा पाय ना.
अगं गळे नवळे चिखल्याला डोळे, नुसतं मला पान पान फुलवा.
काय
हा हा
आगलीचं पत्ता आहे की काय चुकलं म्हणती भाऊ?
चुकला माझं, सॉरी.
तुला माहिती का बाई?
या पुरी नवीन आहे, त्यांना काय माहित नाही.
बर, तुला माहिती का कुठे राहते?
मला माहिती. ती म्हातारी कुठं राहती?
कुठं?
डाल्या खाली.
अरे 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 अरे, एक म्हणती वाडा झाडावर, एक म्हणती पुला खाली.
डाल्या खाली राहते ती का? हा आणि मग ती डाल्या खाली
मला वाटलं शानी बाई आली काही सोयीस्कर सांगणी, ही म्हणती डाल्या खाली.
पाय ना. हा हम्म
तुम्ही खरंच सांगा भाऊ, डाल्या खाली राहील ती श्रीदेवी का?
देवी का रे?
हा, ए ए भाऊ,
अरे
देवी डाल्या खाली राहते का रे?
श्रीदेवी डाल्या खाली राहती.
तुम्हाला लयच अवघड वाटत.
वाटतं अवघड म्हणजे
आपल्या म्हातारीने घरी कोंबडी पाळले आणि तिचं नाव श्रीदेवी ठेवले.
बर, कोंबडीचं नाव श्रीदेवी.
हा मग
अहो, याच्या कोंबडीचं नाव श्रीदेवी.
बर, असं ना असं.
आपल्या म्हाताऱ्याने कोंबडा पाळून ठेवले. चांगला दांडक तोंड काय तो, त्याचं नाव सलमान खान.
बर, सलमान खान.
कापून खा भाऊ त्याला.
कोण काही नाही त्याला फोन मारतो.
बाई तुम्हाला तिच्या काय माहिती नाही.
काय काय नाही आम्हाला माहिती.
तुम्ही एक काम करा, माझ्या मागे या, मी घर दाखवून देतो.
हा, चला मग.
चला बाई.
ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा, ऍक्सिडेंट हो गया रब्बा.
काय ऑक्सिजन ढोगाळे काय झालं?
तुम्ही पाहिलं नाही भाऊ? आता नाही का टँकरवर ओमिनी आलं,
टँकर रोमिनी आदळी.
मोमिनी मोमिनी की
मग लक्झरी काय?
बाई बायाच्या का तुम्ही?
काय काय झालं?
बायाच्या का? तुम्हाला असं चालत सांगितलं का?
काय भाऊ, तुम्ही का दोन दोन्ही का हो?
हा काय झालं?
पहिले म्हणे पटपट चाला, नंतर म्हणे दमन चाला.
हम्म बर, अहो बाई दमानं चालायचं, पायाच्या चेनीचे घुंगरू वाजले नाही पाहिजे.
का चाला आम्ही दमानी. बर, नाजूक म्हणजे चला का मग.
असं नाजूक चालायचं बाई, मधुर चालायचं मधुर.
बाई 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 बाई, काय करू राहिले तुम्ही?
ते भाऊ म्हणे असं मधून त्या म्हणे
काय म्हणे? आता एवढी अडचण.
चला बाई दमानं चला.
दमन.
हा चला.
ए पोरी हो.
काय?
अगं बाई, त्या भाऊचं बरोबर आहे.
काय?
आपल्याला जेजुरीला जायचंय, तर म्हातारीच्या घरी जायचं, मग दम्मानी चालायचं ना कोणी.
हा. नमणी नाजूक
हा. चालते आपल्या उड्या मारी धांगड धिंगा सारखी.
तू चल बरं.
आता कुठं चालल्या आत्या? कुठं चालल्या?
नाही, बाथरूमला.
ए बोला. शाबास, यायला जसं काय औरंगाबादच्या घाटीतून आणलं सरकारी दवाखान्यातून. जातील का 6 एक महिने म्हातारीच्या घरी?
का होतं भाऊ?
काय भाऊ?
अरे मागचं पेशंट काय करता असं?
तुम्हाला रोग कळत नाही?
मला पुढे रोग कळत हो.
तिला जुन्या रोग आहे.
हिला जुन्या रोग आहे.
हा.
आणि मधलं पेशंट?
मधलं डिलिव्हरीच आहे.
हो का? आणि पुढचं पेशंट काय करतात?
पुढच्या पेशंटला माकड गुन्हे खाली ती करा करा.
हो का?
तुम्हाला एवढं दम्मा चारा सांगितलं म्हणजे काय झालं?
हा?
ए, काय झालं?
तुम्ही दोन तोंडे का? पहिले म्हणते पटपट चाला, नंतर म्हणे दम्मानी चाला.
हा. बर.
चालायचं कसं?
अहो बाई, दमानं चालायचं. हा आला तो मावशीचा वाडा.
वा वा वा.
हा एकीच्या गरीब आहे.
भीती तर आहे.
हा ये.
कधी बांधलंय?
आता दुपारी बांधलं.
आणि याची भीती कुठे?
वल्ला झाला, त्या पाण्याच्या हौदामध्ये वाळू घालायला टाकीन.
भाऊ.